Rahaupdatenews.
नगरपालिकेच्या कचरा डेपोच्या धुरापासून जीवितहानी होण्याची शक्यता. चाळीसगाव येथील नगरपरिषद हद्दीतून शहरातून जो कचरा जमा होतो तो एकत्र सुवर्णाताई नगरमध्ये एका नगरपरिषदेच्या जागेवर जमा होतो. मात्र त्या ठिकाणी कचरा टाकल्यानंतर त्या कचऱ्याला आग लावून जाळलं जातो. त्या आगीपासून जो धूर निघतो त्यामुळे टाकळी प्रचा आदिवासी भागातील एक ऐंशी वर्षीय वृद्ध यांचा काही दिवसांपूर्वी जीव गेला, कारण त्यांना दमा हा आजार लागला होता. बहुतेक हा दमा आजार या धुरामुळे असावा असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला आणि बरेच महिला धुरामुळे दमासारख्या आजाराला सामोरे जात आहेत. नगरपरिषद कचरा डेपो डम्पिंग एरिया सुवर्णाताई नगरमधील अवस्था तशीच आहे. लोकांचे आरोग्य धोक्यात आलंय. त्या भागातील महिला व पुरुषांनी प्रतिक्रिया दिली आहे की आजपर्यंत बरेच नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आले, सर्व पुढारी पत्रकार येऊन फक्त पाहून जातात, मात्र यावर काही तोडगा काढत नाहीत. आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाची गाडी येते, आग विझवून जाते, मात्र त्या धुरापासून धूर निघत असतो. त्यामुळं टाकळी प्रचा सुवर्णाताई नगर व शहरातील अनेक नागरिक ग्रामस्थ आहेत. या धु धुराचा त्यामुळे त्यांना त्रास होत असून त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे व जीवितहानी होत आहे. बऱ्याच जणांना औषध उपचार सुरू आहे. नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक यांच्याशी मोबाईलवरून बोलणे केले. त्यांनी सांगितले आम्ही आग लावत नाही. त्या भागात राहणारे किंवा त्या भागात शौचालयाला जाणारे कोणी सिगारेट बिडी टाकून आग लागत असेल, मात्र त्या भागात वास्तव्य करणारे सांगतात आम्हाला धुराचा खूप त्रास होतो, आम्ही आग कशासाठी लावू. नागरिक व ग्रामस्थांनी या भागातून हा कचरा डेपो डम्पिंग इथून हटवावा व आम्हाला मोकळा श्वास घेऊ द्यावा, अन्यथा टाकळी प्रचा व सुवर्णाताई नगर येथील रहिवाशी रोड बंद करून रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Chalisgaon नगरपालिकेचा जो कचरा आहे तो डम्पिंग ग्राउंडचा कचरा अहोरात्र जळत राहतो. त्या जळणाऱ्या त्या कचऱ्याचा जो धूर आहे तो धूर या टाकळी ग्रामपंचायतीच्या भिलाटीत, आदिवासी वस्तीत आणि शहरी वस्तीतल्या जे लोक आहेत त्यांना इतका त्रास जातो की त्याच्यामुळे त्यांना दम्याचा आजार लागला. अक्षरशः एक एक वयस्कर व्यक्ती ऐंशी वर्षाचा म्हातारा वारलाही त्या दम्यामुळे.
अ ती म्हातारी बी ते देखले.
आणि हे गेल्या सात ते आठ वर्षापासून आम्ही सदैव निवेदन देतोय, निवेदन देतो, स्वतः जातो, सीओ साहेबांना भेटतो, स्वतः एक वेळेस सीओ साहेब पण येऊन गेले, पण याच्यावर पर्यायी मार्ग काहीच काढलेला नाही त्यांनी. अजूनही तो त्रास आम्हाला होतोच आहे. फक्त आमची एवढी विनंती आहे सीओ साहेबांना की हा शून्य कचऱ्याच्या मार्फत जे तुम्ही आम्हाला सांगितलं होतं मागच्या वर्षी, तसं शून्य कचरा करावा आणि आम्हाला या धूरपासून मुक्त करावा.
हो, काय म्हणते दादा, एक आजपासून या खूप दिवसापासून त्रास होतोय, लहान मुलांना होतोय, म्हाताऱ्या बाईंना होतोय दमाचा. इथे दोन तीन पेशंट आहे, त्यांना त्रास होतोय, मला पण त्रास होतोय. मी त्याच्यामुळे सांगते, इथं घाण टाकू नका आणि कचरा तुम्ही टाकल्यामुळे आम्हाला ते पेटवून देता, त्याच्यामुळे त्रास होतो आम्हाला.
आणि दुर्गंधी वगैरे वागा
तिकड दुर्गंधी. आणि एक सांगू का, आम्ही इकडचे लोक आहेत बिलाटीतले, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय.
ही घाण कोणाची?
ही घाण नगरपालिकाची, नगरपालिकाची तर घाण टाकताय, पेटवून देता, आम्हाला त्रास होता सगळ्यांना. आज आमचे लहान मुलं आहे, आमच्या म्हाताऱ्या बाया आहे, आम्ही आहे, त्याच्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे, विनंती करून सांगते, इथं तुम्ही घाण टाकू नका आणि कचरा पेटवू नका.
मोठ्या सलाई आहेत, दोनशे रुपयाची सलाई लागते मला.
तीनशे रुपये लागतात.
तेव्हा मला माझा जीव हे होतो, काय करावा? दम अजून बी दमच चालू आहे मला.
कशामुळे होतो तो?
खात असं जेवण जर जात नाही मला.
कशामुळे?
या धूलमुळे. ते दूर नाही जर आलं ना तर माझा जीव चांगला राहतो.
चाळीसगावला कचरा पड.
संध्याकाळ येते का कवाड लावून चुपचाप बसून राहते मी. काय करावा मग?
घराचा अगदी दरवाजा.
तर पत्रकार कुत्रकार सगळे येऊन कुत्रे पाहून जाता, पण त्याच्यावर काही ते ऍक्शन घेत नाही. आम्ही खुद वैतागून गेलेलो आहे आता, पण काय आमची मजबुरी इथं राहायची. ते डायरेक्ट म्हणतात पलाट एरियामध्ये जा, नाही तर पलाट घ्या, ही नगरपालिकाची जागा आहे, पटत असलं तर राहा, नाही तर जा. मग आता काय आम्ही बोलणार आहे अजून?
जीव घेणं धुर.
एवढी सोय करा. ते इथं खूप अं, कचरा फेकतात ते नगरपालिकावाले ना, मला यांच्यापासून खूप त्रास आहे. वास येतोय, धुवा येतोय, पेटवून देता, काय बी आणून कचरा टाकून देता, इथं आम्हाला त्रासच होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.